तारीख आहे 18/7/2025. साधारणतः वेळ 2:30 ते 3 वाजण्याची. धाराशिव जिल्ह्यामध्ये घटना घडते. एक 65 वर्षीय महिला, ज्या महिलेला तिच्या शेजारीच राहणारा एक 21 वर्षाचा मुलगा, ज्या मुलाला त्या महिलेनं फक्त दूधच पाजलं नाही, आईसारखा सांभाळ केला, असा मुलगा जो मुलगा तो मुलगा जो आहे तो 21 वर्षाचा, तो त्या आजीला कारण सांगतो, लग्न जमवायचा बहाणा करतो आणि त्या आजीला गाडीत घालून घेऊन जातो. पुढं धक्कादायकच घडतंय. आजीचा दुर्दैवी खून केला जातो त्या, आणि ज्या ठिकाणाहून घेऊन गेला तो मुलगा त्याच परिसरामध्ये काही शहराच्या अंतरावर मृत अवस्थेमध्ये त्या महिलेचा मृतदेह आढळतो. धक्कादायक घटना आहे. विषय तुम्ही ऐकला तर खूप गंभीर आहे. आणि ही घटना नेमकं कशासाठी केली जाते तर त्या आजीच्या गळ्यामध्ये असलेलं सोन्याचे दागिने, हातामध्ये असलेल्या पाटल्या यावर नजर ठेवून वाईट नजर झाली ते त्या दागिन्यावर, आणि त्या दागिन्यासाठी त्या महिलेचा गळा दाबून तो 21 वर्षाचा मुलगा जो आहे त्याने खून केला आहे. घटना आहे धाराशिव जिल्ह्यातीलच. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. ही घटना उघड झाल्यानंतर पोलिसांनी खाकी दाखवली आणि खाकी दाखवताच 21 वर्षाच्या मुलानं कबुली दिली. घटना तुळजापूर शहरातील आहे. 18/7/2025 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारामध्ये त्या आजीला एकदा बाहेर बोलवलं जातं. म्हणजे घटना अशी आहे, सविस्तर सांगतो मी तुम्हाला की तुळजापूर शहरामध्ये हडको परिसरामध्ये चित्रा पाटील नावाच्या एक 65 वर्षीय आजी, ज्या की त्यांच्या मुलाच्या परिवारासोबत तिथं राहत होत्या आणि त्यांच्या शेजारीच राहणारा ओम निकम नावाचा एक मुलगा होता, ज्याला लहानपणापासून हातावर खेळवलं त्यांनी. त्याचं वय 21 वर्ष आहे.
आणि या आजींना सतत बाहेर जात असताना किंवा असं कार्यक्रमामध्ये हे ते जात असताना त्या आजी सतत त्यांच्या हातामध्ये पाटल्या सोन्याच्या, दागिने, गंठन, कानातलं, कुडक्या असे विविध स्वरूपाचे दागिने त्या आजी घालायच्या बाहेर जात असताना. मग तसे दागिने त्या आजीच्या अंगावर होते. आता ओम निकम हा जो मुलगा आहे तो 15, 16, 17 तारखे दिवशी दररोज त्या आजीला शेजारी असल्यामुळे ते भेटायला जायचं आणि त्या आजीला सांगायचं की माझं एका मुंबईच्या मुलीसोबत लग्न जमलंय, मला लग्नाचं बोलणं करायचंय, असे बहाणे सांगायचं आणि त्या आजीला कहाणी सांगायचं घरच्या व्यक्तीसारखंच. आजीने विश्वास ठेवला त्याच्यावर आणि दागिने जसे आजी दररोज घालायचे तसेच घातले. आणि 18 तारखे दिवशी 2:30 वाजण्याच्या सुमारास आजीला फोन केला त्या मुलानं आणि फोनवर बाहेर बोलावून घेतलं तुळजापूर या ठिकाणीच. आणि तिथून परत आजी परत घरी वापस आल्या 2:50. त्यानंतर 3 वाजता अजून आजी परत गेल्या आणि त्या आजीला गाडीत घातलं त्यांनी आणि गाडीत घालून घेऊन तो बाहेर गेला आजीला घेऊन. त्या आजीच्या हातामधले सगळे दागिने काढून घेतले आणि तिचा गळा दाबून खून केला. आता परिस्थिती अतिशय गंभीर आणि त्याचा रफादफा करण्यासाठी सोलापूर लातूर रोडवर सिंदफळ शिवारामध्ये त्या आजीला फेकून देण्यात आलं. आणि ही घटना अशी घडली, पण वास्तव परिस्थिती हीच आहे. 18 तारखे दिवशी आजी बाहेर गेल्या, परत आल्या नाहीत म्हणून त्या आजीला एक मुलगा आहे, संग्राम पाटील त्यांचं नाव आहे. त्या मुलानं 19 तारखेला स्वतःची आई हरवली अशी तक्रार तुळजापूर पोलीस ठाण्यात दिली आणि परत आई कशी येत नाही, परत आई कशी येत नाही म्हणून आता हा मुलगा त्या आजीला बोलायचा हा संशय त्यांना आल्यामुळे त्यांनी शेजारी त्या मुलाला बोलवून घेतलं, विचारलं की आई परत आली नाही, नेमकं काय झालं. त्यांनी उडवडीचे उत्तर दिले, त्यांना समाधानकारक उत्तर दिलं नाही, त्यांचा संशय बळावला. संग्राम पाटील यांना संशय वाढत गेला की आई परत आली नाही, नेमकं काय घडलं असावं. मग आईच्या फोनवर फोन केला तर तो फोन स्विच ऑफ लागला होता. ह्यानं फोन केला ह्या संग्राम पाटलानं ह्या ओम निकम यांच्या या मुलाच्या फोनवर फोन केला तरी तो फोन पण तो उचलत नव्हता.
मग त्यांना विचारलं की माझी आई कुठे गेली असं संग्राम पाटलानं विचारलं. मात्र उडवडीचे उत्तर दिल्यामुळे संशय जास्त बळावला आणि 21 तारखेदिवशी परत संग्राम पाटील तुळजापूरच्या पोलीस ठाण्यामध्ये गेले. आई परत आली नाही शोधण्यासाठी, कसं शोध लावायचा, स्वतःची आई आहे, यांचं संपूर्ण घरबार जे आहे ते विचारात पडलं होतं. कोणी जेवण करत नव्हतं. पाहुण्याला फोन कर, इकडं फोन कर, तिकडं फोन कर, इकडं आई आली का, तिकडं आई आली का, आईच्या मैत्रिणीला, वेगवेगळ्या ठिकाणी शेजाऱ्या पाजाऱ्याच्या पाहुण्या रावण्यांना फोन केले. जे ओळखीच्या ठिकाणी आहेत अशा ठिकाणी संग्राम पाटील जो आहे मुलगा तो शोधत होता, मात्र आईचा पत्ता लागत नव्हता. तारीख 21 उजडली आणि 21 तारखे दिवशी संग्राम पाटील जे आहेत ते तुळजापूरच्या पोलीस ठाण्यामध्ये गेले की आई अजून सापडत नाही, नेमकं काय करायचं म्हणून. तर तिथं त्यांना माहिती मिळाली की एका महिलेचा मृतदेह जो आहे तो इथं मयत महिला मृत अवस्थेत सापडलेली आहे आणि सोलापूर ते लातूर जाणाऱ्या रोडवर सिंदफळ शिवारामध्ये रस्त्याच्या कडेला एका पुलाजवळ तो मृतदेह मयत आहे एका महिलेचा असं आढळल्यानंतर खात्री केली असता यांचीच आई निघाली. मात्र धक्कादायक बाब म्हणजे मृत अवस्थेत आढळल्या आणि चित्रा पाटील ओळख पटली, पण जे दागिने जे होते त्या महिलेच्या अंगावरचे ते दागिने नव्हते अंगावर त्यांच्या. ज्यावेळेस त्यांचा मृतदेह आढळला त्यावेळेस मग संशय यांचा वाढत गेला आणि संग्राम पाटील यांनी थेट ओम निकम यांच्या नावानं तक्रार दिली की त्यांची संग्राम पाटलाची जी आई आहे चित्रा पाटील याच्यासोबत गेल्या आणि त्यांचा मृत्यूस कारणीभूत तो आहे, मृत्यू म्हणजे त्यांनी आईचा घात केला असा संशय त्यांनी व्यक्त केला आणि पोलिसांनी त्या ओम निकमला ताब्यात घेतलं तुळजापूरच्या. त्यामध्ये LCBचे अमोल निंबाळकर, पोलीस ठाण्याचे अमोल पवार, परत साळुंके म्हणून आहे तिथे ते पण होते त्या ठिकाणी. आणि यांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसी खाक्या दाखवला. खाक्या दाखवता सुरुवातीला त्यांनी कबूल केलं की घटना जी घडलेली आहे ती घटना हे जे सोनं आहे त्या महिलेच्या आजीच्या अंगावरचं चित्रा पाटील हे काढून घेण्यासाठी त्यांचा गळा दाबून खून केला असल्याची कबुली आरोपीने दिलेली आहे अशी चर्चा आहे. पोलिसांसोबत मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तुळजापूर या ठिकाणी गेलो होतो, मात्र तिथं अधिकारी काही तपासासाठी बाहेर गेल्याची माहिती मला मिळाली. मात्र घटना खूप गंभीर आहे, मी त्यांची प्रतिक्रिया दाखवू शकली नाही. परत कधी या घटनेमध्ये तपास कसा होणार आहे, तपासामध्ये आणखीन काही धक्कादायक बाबी समोर येतात का, पोलिसांची प्रतिक्रिया तपास संपल्यानंतर घेतल्यानंतरच कळू शकतं आपल्याला या प्रकरणामध्ये नेमकं काय झालेलं आहे. पोलिसांनी हे जे दागिने आहेत त्या महिलेचे हे जप्त केलेत का? आरोपी ताब्यात आहे पोलिसांच्या, काही माहिती समजू शकली नाही मला अजून. पण नेमकं किती हे दागिने आहेत, किती सोनं आहे किंवा घटनाक्रम अजून कसा दुसरा घडला का काय, ही घटना घडत असताना त्या ज्या आजी आहेत त्या स्विफ्ट डिझायरमध्ये घेऊन गेला होता तो नितीन काय ओम निकम जो आहे तो मुलगा, आणि त्या गाडीमध्येच त्या महिलेचा गळा दाबून जीव घेतला. अशी घटना एकंदरीत घडलेली आहे. या घटनेबद्दल मी सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरी घटना काय घडलेली आहे, चर्चा आहे, चर्चेमध्ये काय आहे, मात्र वास्तव परिस्थिती काय घडली हे मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही थेट आणि आरपार दाखवण्याचा प्रयत्न करतो, मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो. या प्रकरणामध्ये पोलीस तपास काय काय करतात, पोलिसाचा तपास झाल्यानंतर मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र आपण इथंच थांबूया. तुळजापूर या ठिकाणी एका 65 वर्षीय महिलेची गळा दाबून हत्या केली जाते, खून केला जातो आणि तो शेजारचाच मुलगा जो आहे, ज्या मुलाला पोटच्या लेकरापेक्षा जास्त सांभाळलं त्या आजीनं, आणि त्या आजीच्या दागिन्यावर त्याची नजर गेली आणि आई त्या आजीचा जीव घेतला. घटना खूप गंभीर आहे. मात्र आमचा हा उद्देश आहे की जी घटना घडलेली आहे ती कशी घडली आणि या घटनेमागचं सत्य काय आहे, कारण काय, हे दाखवण्यासाठी आम्ही तुम्हाला आजचा विषय सांगितलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. अतिशय धक्कादायक घटना तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आणि आमचं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आता हे चॅनल सबस्क्राईब करा. घटना कोणत्याही असो, आम्ही त्या ठिकाणी जाऊन पोहोचण्याचा वास्तव परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतोय. आमचं एक नंबरचं चॅनल आहे. आमच्या चॅनलची वर 4 कोटी 81 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसह कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.